एक नातं असंही हे खरंच आजच्या वातावरणाला साजेसं आणि उद्या रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने आज ghatkopar झवेरीवनमध्ये जो तुम्ही आज प्रयोग ठेवला तो यथार्थ होता. संख्या कमी होती, आपण असं म्हणू की गर्दी नसून दर्दी लोक होते या प्रयोगाला. आणि नाटक हे एक आपल्या मराठी संस्कृतीचं एक अविभाज्य घटक आहे आणि नाटक हे आजच्या तरुण पिढीपर्यंत कसं जाईल हे सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. तर आपण सर्वांनी मिळून नाटकाला कसं समोर नेता येईल हे बघायला पाहिजे. सर्व टीमचे खूप खूप अभिनंदन आणि विशेष करून आमचे जे सहकारी आहे JP भालेराव मामा, त्यांच्या भावानी हे नाटक निर्मित केलं म्हणून आम्हाला हा नाटक बघण्याचा योग मिळाला. सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.
हे नाटक फारच छान होतं आणि नाटकाचं नाव एक नातं असंही आहे. म्हणजे आजकाल आपण नवरा बायकोंचं नातं बघतो, पण भावा बहिणींचं नातं असं कधीच बघत नाही आणि ते आम्हाला बघायला मिळालं, त्याबद्दल मला फार चांगलं वाटलं.